नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. पाहुयात दिवसभरातील लोकवृत्त. लोकवृत्तचा इम्पॅक्ट. सातारा शहरात शाहू चौक इथं स्टंटबाजी करणाऱ्या युवकावर कारवाई. सातारा शहर वाहतूक शाखेकडून बाईक जप्त. लोकवृत्तनं स्टंट करणाऱ्या युवकाचा व्हिडिओ प्रसारित केला होता. काल दिवसभरात सातारा वाहतूक पोलिसांनी या युवकाचा शोध घेऊन त्याची गाडी जप्त केली आणि दंडात्मक कारवाई केली. तसंच युवकालाही पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. सातारा शहरात जर अशी स्टंटबाजी केली तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, असं सातारा वाहतूक पोलिसांनी यावेळी बोलताना सांगितलं. आपण खरोखरच महायुतीत आहोत का? फलटणच्या राजे गटाच्या कार्यकर्त्यांचा अजित पवार, सुनील तटकरेंना सवाल. सर्व यंत्रणा वापरूनही लोकसभेला कोरेगावात आम्हालाच मतं, आमदार शशिकांत शिंदे. घाबरलेल्या लोकप्रतिनिधींकडून आता वेगवेगळ्या क्लुप्त्यांचा वापर, असाही केला आरोप. विलास काकांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर रोजी कोयना दूध संघ परिसरात अनावरण. कोयना दूध संघाचे अध्यक्ष लक्ष्मण देसाई यांची माहिती. जिल्ह्यात 12 सप्टेंबरपर्यंत शस्त्रबंदी आणि जमावबंदी आदेश लागू. जिल्ह्यात कोणताही अनुचित प्रकार अगर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर यासाठी जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. सातारा जिल्ह्यातील ट्रान्स वुमन वीणा काशीद यांची विद्युत निर्देशकपदी निवड. या पदावर निवड होणाऱ्या त्या जिल्ह्यातील पहिल्या ट्रान्स वुमन आहेत. साताऱ्यातील 2 खेळाडूंची भारतीय आर्चरी संघात निवड. लाल बहादूर शास्त्री महाविद्यालयाची खेळाडू आदिती स्वामी आणि वैष्णवी पाटील यांची चीन इथं होणाऱ्या जागतिक स्पर्धेसाठी निवड. जिल्ह्यात यंदा 5043 गणेश मंडळ करणार सार्वजनिक मूर्तींची प्रतिष्ठापना. जिल्ह्यातील 586 गावात एक गाव एक गणपती हा उपक्रम. एक गाव एक गणपती उपक्रमाला जावळी, कराड आणि पाटण तालुक्यात उत्स्फूर्त प्रतिसाद. जावळीत 74, कराडला 73 तर पाटणला 71 गावात एक गाव एक गणपती उपक्रम. शिक्षण ग्रामविकासासाठी उपग्रहांचा वापर सर्वोत्तम पर्याय, शास्त्रज्ञ डॉक्टर शिरीष रावण यांचं प्रतिपादन. वर्ये इथं रयत शिक्षण संस्थेच्या सायन्स सेंटरमध्ये झालेल्या माहिती कार्यशाळेस विद्यार्थ्यांसह सरपंच, ग्रामसेवकांचा प्रतिसाद. रुग्णवाहिका चालक मालकांकडून सर्वसामान्यांची दिशाभूल, गरीब रुग्णांची ससेहोलपट आणि आर्थिक लूट. जिल्हा प्रशासनानं याकडे लक्ष देण्याची नागरिकांची मागणी.
सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी विकास योजनेत घोटाळा, सामाजिक आणि माहिती अधिकार कार्यकर्ते सुशांत मोरे यांचा धक्कादायक खुलासा. तातडीनं गुन्हा दाखल करण्याची मागणी, राज्यस्तरीय सुकाणू समितीचे दुर्लक्ष. साताऱ्यात ST कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलन. आंदोलनामुळं ST फेऱ्यांवर परिणाम, विद्यार्थी आणि प्रवाशांचे होत आहेत हाल. शाहूपुरी पोलिसांनी केलं डॉल्बीसह वाहन जप्त. RTO ही डॉल्बीसाठी मॉडिफाय केलेल्या वाहनांवर करणार कडक कारवाई. शाहूपुरी पोलिसांकडून कारवाईचा धडाका. सातारा शहर आणि तालुका पोलिसांच्या कारवाईकडं सातारकरांचं लक्ष. साताऱ्यातील शाहूनगर आणि शाहूपुरी परिसरातील 2 बंद फ्लॅट फोडले. सुमारे 3.5 लाखांचा ऐवज लुटला. शहर आणि शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद. शाहूपुरी दिव्यनगरी मार्गावर नव्यानं बांधण्यात आलेला पूल वाहतुकीसाठी खुला. सध्या पुलावरून अवजड वगळता अन्य वाहतूक सुरू. लवकरच सर्व प्रकारच्या वाहनांसाठी वाहतूक होणार खुली. नादुरुस्त रस्त्यांचा होतोय पर्यटनावर परिणाम. कास पठार ते कास तलाव तसंच घाटाई रस्त्याची झाली चाळण. व्यावसायिकांच्या धंद्यावर होत आहे परिणाम. देगाव तालुका सातारा येथील पाझर तलावात एकाचा बुडून मृत्यू. पोहण्यासाठी गेला असताना पाण्याचा अंदाज न आल्यानं बुडून झाला मृत्यू. कराडला कृष्णाबाईची श्रावण यात्रा उत्साहात. गावगावच्या ग्रामदेवतांच्या पालख्यांचं कृष्णा नदीत स्नान. प्रीतिसंगम घाटावर आबालवृद्धांची मोठी गर्दी. कोयना धरण 99% भरलं. पाणीसाठा 104 TMCवर. जिल्ह्यातील इतर धरणेही भरण्याच्या मार्गावर. मलिदा गँगमुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवण येथील पुतळा कोसळला. सत्यजित सिंह पाटणकर यांची जहरी टीका. पाटण येथील महाविकास आघाडीच्या जोडे मारो आंदोलनात दोषींवर कारवाई करण्याची केली होती मागणी. तर हे होतं आजचं दिवसभरातील लोकवृत्त. साताऱ्यातील विविध प्रश्नांना वाचा फोडणाऱ्या लोकवृत्तमध्ये पुन्हा भेटूया उद्या. नमस्कार.